नमस्कार मंडळी, Mau Pujari या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सो बरेच दिवसानंतर माझा हा डेली ब्लॉग पोस्ट होतोय. अ, खरं तर आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन. आणि अ, मी घरी नव्हते, म्हणजे मी मम्मीकडे होते. त्यानंतर थोडीशी गडबड होती. पुन्हा गौरी आगमनाला सुद्धा मी घरी नव्हते, म्हणजे घरी पाहुणे आले आहेत आपल्या पंजाबवरून, तर अ, ते इथे असतात. <clears throat> तर अ, मम्मी गुरूंकडे असते, तर त्यांना ही रूम दिली होती. तर अ, बरं नाही वाटत आपण आपली देवपूजा वगैरे करण्यासाठी त्यांच्यासमोर येत राहावं म्हणून. तर मग म्हणून मग मी अ, अ, गणपती आगमनाला आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी पूजा अ, नव्हती केली. तर अ, आज आहे अनंत चतुर्दशी, तर मी आज असा विचार केला आहे की गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया म्हणून, म्हणजे आपल्या घरीच दाखवायचा. आणि अ, मोदक ज- बनवायला जर जमले तर ठीक, नाही तर मग आपण बाहेरून आणून गणपती बाप्पांना मोदक दाखवायचे, असं माझा विचार चाललाय. कारण की आज जे पाहुणे आहेत ते थोडेसे एक दिवसांसाठी बाहेर गेले, त्याच्यामुळे मला आजचा नेमका दिवस भेटला. आणि आजच्या दिवशी मग म्हटलं चला ॲटलिस्ट आपण पूजापाठ तर करूया. तर मग अ, आजचा ड- दिवस आज मग त्यामुळे आपण नैवेद्य वगैरे करणार आहोत. सो बघूया, let start, आजचा दिवस आपला कसा जातो. इथे आता मी सकाळीच वरण भाताचा कुकर लावलाय, कारण की अ, आज थोडंसं जेवण लवकरच बनवूया असा विचार केलाय. सॉरी, वरण भाताचा नाही लावला, इथे बटाटे उकडत टाकलेत आणि त्याच्यामध्ये वरण घातलंय, म्हणजे डाळ घातली आहे उकडत. तर आता डाळीला फोडणी द्यायची आणि बटाट्याची भाजी करायची. फायनली माझं इथे जेवण रेडी झालं आहे. याच्यामध्ये भात आहे, वरण, भाजी आणि याच्यामध्ये चपात्या आहेत. तर आता माझं जेवण रेडी झालं, आता मी चालले मार्केट. आता सकाळचे वाजले दहा आणि मी निघाली आहे.
तर आता सकाळचे वाजले दहा आणि मी निघाली आहे आमच्या चेंबूर स्टेशनला, तो देवाची हारं फुलं आणण्यासाठी. तर आता कोण नाही, मी एकटीच आहे. तर त्याच्यामुळे खूप घरी कामं आहेत, त्याच्यामुळे सगळेजण धावपळीत आहेत, कामात आहेत. तर त्यामुळे मग मी आता एकटी चालली आहे दादर सॉरी चेंबूर मार्केटला हारं फुलं आणि थोडीफार भाजी घेऊन येते. सो हे काका भेटले.
मोगरा है क्या?
नहीं, मोगरा नहीं, आ, मुझे भी अभी याद नहीं, आ, वो इंदौर से लिया था मैंने.
अरे इधर लगाओ तो दिमाग गया.
या दादांची आणि माझी अ, मी अत्तर लावला आहे, तर त्या अत्तरवरून संभाषण चाललंय. त्यांचं विचारतायत मला की कोणता अत्तर लावला आहेस. हे हे
पुरानी गाड़ी का काम ही काम निकाली.
हाँ, वो तो है, अच्छा नया निकाले गाडी. आले आता मी हार फुल मार्केटला आणि हे घेते हार. इथे भाजी वगैरे घेतले मी. मी केळीचे पान पण घेते आणि हे मार्केट इथे भाजी घेते. फायनली इकडे माझी शॉपिंग झालेली आहे. आता माझी दिवाबत्ती झालेली आहे, देवपूजा झालेली आहे आणि मी आमच्यामध्ये पद्धत आहे, सो मी कोकणी आहे, तर आमच्यामध्ये पद्धत आहे की चुकी माकीचा नारळ देतात. तर गणपतीच्या दिवशीसुद्धा पूजा नाही झाली, गौरीच्या दिवशीसुद्धा पूजा नाही झाली. पूजा झाली म्हणजे अगरबत्ती दिवा लावला होता, पण मग पूर्ण देवपूजा वगैरे नव्हती झाली. सो काही चुकी झाली असेल तर गणपती बाप्पा माफ करून घे, त्यासाठी मी चुकी माकीचा नारळ पण दिलेला आहे. सो चला आता देवाच्या नैवेद्याची तयारी करते आणि गणपती बाप्पांना नैवेद्य देते. सो आता इथे मी छान ही पानं धुवून घेतलेली आहेत आणि आता हे नैवेद्य मी ह्यावेळेस मोदक म्हणजे दरवेळेशी मी <clears throat> so दरवेळेस मी मोदक घरी बनवते, पण ह्यावेळेस थोडासा वेळ नाही मिळाला. तर गणपती बाप्पा काही चुकी झाली असेल तर माफ कर, पण ह्यावेळेस बाहेरून मोदक आणलेत.
सो इथे मी एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवते. दरवेळेस मी उकडीचे मोदक बनवते घरी, पण मग ह्यावेळेस थोडंसं घाई गडबड आणि एकटीच आहे, तर त्यामुळे मग एवढं सगळं मला बनवणं पॉसिबल नाही होणार आणि खाणारंसुद्धा कोणीच नाही आहे. एकट्या व्यक्तीचं आयुष्य म्हटल्यावरती असंच असतं, <laughs> चालायचंच. गणपती बाप्पा आहेत आपल्याबरोबर, पण मग सो फायनली माझे इथे एकवीस मोदक मी ठेवलेले आहेत आणि आता इथे व जेवण घेते. तर आता इथे मी बाप्पासाठी नैवेद्य काढते आणि आमच्यामध्ये पद्धत आहे की गणपती बाप्पाला नैवेद्य देताना मुदळ काढायची असते, म्हणजे साचा असतो, <clears throat> त्याला आम्ही मुदळ म्हणतो. पण मग आता ते माझ्याकडे नाही आहे, म्हणून मग मी असं वाटीमध्ये प्रेस करून नैवेद्य काढते. तर ना मला जेवण वाढताना माझ्या फॅमिलीची पण आठवण आली, कारण की माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं वरण भात समोर असेल तर आपल्या डाव्या साईड उजव्या साईडला भाजी असायला हवी. आणि आपल्या डाव्या साईडला चपाती हवी. सो आणि सॉरी समोर चप वरण म्हणजे वरण भात समोर भाजी आणि चपाती. आणि इथे आपण जे एक्स्ट्रा जेवण बनवतो म्हणजे खीर म्हणा किंवा लोणचं, पापड, हे जे काही असेल ते ह्या साईडला. सो मी आता पापड ठेवते. सो आता इथे आपण पापड ठेवणार आहोत. सो हे मी जेवण बनवलेलं आहे. आता हे आपण हे नैवेद्य. सो माझ्या मम्मीने सांगितलं होतं की वरण भात समोर असेल तर आपल्या उजव्या साईडला भाजी आणि चपाती हवी समोर, आणि या साईडला आपण खीर वगैरे जे काही गोड पदार्थ बनवतो ते आपण आपल्या डाव्या साईडला ठेवायचे. सो इथे एकवीस मोदकांचा नैवेद्य आणि जेवणाचा नैवेद्य रेडी आहे. सो चला, ज्या ठिकाणी आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे त्या ठिकाणी आपण असं मंडल काढून घ्यायचं आहे, जेणेकरून कोणी कोणी इथे स्वस्तिक पण काढतं. तर आपण जिथे मंडल काढलं होतं त्याच्यावरती हे प्लेट ठेवलेले आहे बाप्पाच्या जेवणासाठी आणि हे आपण देवांना नैवेद्य दिला आहे.
प्राणाय स्वापानाय स्वव्यानाय स्वउदानाय स्वसामान्य स्वब्रह्मण्य स्वनैवेद्यं समर्पयामि. महानैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वापानाय स्वव्यानाय स्वउदानाय स्वसामान्य स्वब्रह्मण्य स्व नैवेद्यं समर्पयामि. महानैवेद्यं समर्पयामि. फायनली मी बाप्पांना नैवेद्य दिलेला आहे आणि छोटंसं इथे त्यांच्यासाठी पिण्यासाठी तांबे आहे. आणि आमचे गणपती बाप्पा बघायचे आहेत तर इथे आमचे गणपती बाप्पा आहेत. तुम्हाला प्रॉपरली दाखवते. सो इथे आमचे गणपती बाप्पा आहेत. सो ही मी ज्यावेळेस घरातून निघाली होते ना त्यावेळेस माझ्याकडे देव नव्हते, तर ही मूर्ती मी तेव्हा घेतली होती आणि तेव्हापासून माझ्याबरोबर आहे ही मूर्ती आणि आपली ही देवी. स्वतः नैवेद्य दाखवलं आहे आणि एक पाच दहा मिनटं बाप्पांच्या इथं समोर आता आपण यायचं नाही. माझ्या मम्मीचं मस्त म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण देवाला नै कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवतो तर एक ॲटलिस्ट दोन तीन मिनटं तरी आपण पुन्हा नैवेद्य दाखवल्याच्या नंतर समोर जायचं नसतं, कारण की बाप्पा जेवत असतात. सो त्याच्यामुळे आता मी नैवेद्य दाखवलं आहे आणि आता मी देवबाप्पाच्या समोर जाणार नाही आहे. म्हटली होती ना की आपण देवबाप्पा समोर नाही जायचं, तर मी दोन मिनटं नव्हते खरं तर इथे. आणि मी दुसरं नैवेद्याचं ताट बनवून आपल्या त्या घरामध्ये पण देवबाप्पा आहेत, तर मग तिकडे सुद्धा मी नैवेद्याचं ताट घेऊन गेले होते. अगं सो इथे आमची नीलू आता कपडे धुवायला बसले. <laughs> जोर लगा के हाय या. किसका कपडा है हमको क्या मालूम, तुला माहिती आता कोणाचे कपडे आहेत. अच्छा, गुरुमाचे कपडे आहेत. वाव, स्वच्छ धुहो. हातानेच धुवायला लागतंय. दमली. तर आता मी जेवण वगैरे अशी घराच्या बाहेर बसले आणि आमची नीलूताई कपडे धुते. बाबा हाय, बाबा हाय, जेवले का?
हो जेवलो.
आमचे बाबा आहेत आमच्या बाजूला, गुरूंच्या आणि माझ्या मध्ये राहतात फक्त. माझं तिकडे घर आहे, इथे बाबांचं घर आहे आणि हे आमच्या गुरूंचं घर आहे. आता संध्याकाळ झाली आणि दुपारी थोडासा आराम केला होता मी आणि आता संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती करायची. सो मी आता इथे धूप केलेला आहे देवासाठी आणि झालं, गणपती विसर्जन होईल आज. गल्लीतून खूप छान गणपती बाप्पांचं विसर्जन चाललंय, ढोल ताशे चालू आहेत. आजचा दिवस जरा खूप छान वाटतोय. सो इथे बघताय तुम्ही आणि इथे आमच्या एरियामध्ये ना गणपती बाप्पा बसले होते. तर बऱ्याचशा महिला मंडळ माझ्या थोडंफार ओळखीचे आहेत, तर त्यांनी हे सगळं लावलंय आणि गणपती बाप्पा चालले होते आणि नेमकं शूट करणार तितक्यात माझ्या फोननी सॉफ्टवेअर अपडेट केलं, मग मला ते शूट करता नाही आलं. बट खूप छान असं लाईनीमध्ये, म्हणजे मला माझ्या गावची आठवण आली की असं लाईनीमध्ये पाच सहा गणपती होते आणि मग शेवटला एक मोठा गणपती. सो अशा पद्धतीमध्ये बरेच गणपती बाप्पा इथून चालले आहेत आमच्या एरियामधून. <clears throat> So आज विसर्जन आहे तर थोडंसं मनाला वाईटही वाटतंय, पण मग ठीक आहे. गणपती बाप्पांचं प्रॉमिस पण आहे की पुढच्या वर्षी नक्की लवकर येणार म्हणून, आणि पुढच्या वर्षी I think so चार सप्टेंबरला काहीतरी गणपती बाप्पा येतात, I think so. Date काय माहिती नाही आहे, पण मग लवकर येणार आहेत असं मी ऐकलं आहे. तर मग ठीक आहे, गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आणि दरवर्षी आपण किती मेहनत केली ह्याचे अपडेट घेण्यासाठी गणपती बाप्पा येणारच आहेत, है ना. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबवते आणि ब्लॉग आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खरं तर आजचा ब्लॉग थोडासा मला ना अनकम्फर्टेबल फील होत होतं, कारण की झालं असं की बरेच दिवसानंतर मी माझा ब्लॉग स्वतः शूट करते, कोणीच नव्हतं, असं मी एकटी शूट करत होते आणि माझ्या सेल्फी स्टँड जो होता माझा तो सुद्धा कुठे हरवला आहे मला तेही माहिती नाही. सो शोधते आता, उद्या परवा सेल्फी स्टँड भेटलाच तर बेस्ट होईल. आणि जर काही कुठे बाहेर वगैरे जाणार असेल तर मी नक्कीच ब्लॉग बनवेन मी. आणि जर माझे ब्लॉग आवडत आहेत तुम्हाला तर नक्कीच शेअर करा तुमच्या फ्रेंड्स लोकांना आणि भरभरून तुम्ही जो प्रतिसाद देताय तसाच प्रतिसाद देत राहा. So bye bye, take care, bye, good night.